नमस्कार, तुमचं सोनाली अन्नपूर्णा किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत भिजवलेल्या तांदळाची पारंपरिक खीर. त्यासाठी आपल्याला लागणार आहे ओलं खोबरं, भिजवलेले तांदूळ, दूध, वेलची पावडर, साखर. आपण तांदूळ भिजवून घेतलेले, तीन चार तासासाठी ते भिजत घातले होते आणि भिजवलेले तांदूळ आपण आता मिक्सरमधून बारीक करून घेऊ. ते खूप पण बारीक करायचे नाही आहेत, थोडंसं रव्यासारखं होईल असं करायचं आहे. आता आपण उकळत्या पाण्यात थोडं मीठ टाकून बारीक केलेल्या तांदळाची पेस्ट टाकून घेऊ. तांदळाची पेस्ट शिजेपर्यंत सतत हलवत राहायचं, म्हणजे ते खाली पातेल्यात लागणार नाही. शिजायला त्याला तरी दहा एक मिनटं लागताच, म्हणून ते सतत हलवत राहायचं. बघा, तांदळाची पेस्ट आता शिजत आलेली आहे, त्याचा रंग पण थोडासा बदललेला आहे. त्यानंतर आपण खिरीसाठी जे ओलं खोबरं, काजू बदाम घेतलेले आहेत ते आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. ह्या खिरीमध्ये ओलं खोबरं किसून पण घालता येतं, पण किसलेल्या खोबऱ्यापेक्षा आपण हे जे मिक्सरमधून बारीक करून टाकणार आहोत त्याची चव खूपच छान येते. आणि ही पारंपरिक पद्धत आहे की आपण जे काजू बदाम किंवा ओलं खोबरं घेतो ते बारीक करूनच टाकावं लागतं. बघा, ही पेस्ट करून घेतलेली आहे आणि ही पेस्ट आपण याच्यात खिरीत टाकली. ते खिरीसाठी आपण दूध पण घेतलेलं आहे, वेलची पावडर आणि त्याच्या आधी आपण व्यवस्थित ती शिजवून घेऊ. त्याच्यात आपण आता आपल्याला पाहिजे तशी साखर घालून घेऊ. नंतर वेलची पावडर टाकू.
त्याच्यात आपण आता वेलची पावडर आणि साखर चांगली मिक्स करून घेऊ आणि खिरीला एक चांगली उकळी काढून घेऊ. तुम्हाला ही पारंपरिक खीर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा, आपल्या खिरीला छान अशी उकळी आलेली आहे. त्याच्यात आपण आता दूध घालून घेऊ. आपण याच्यात खव्याचा वापर केलेला नाही आहे, पण आपली दूध आणि दुधाची जी मलई असते, दुधाची मलई टाकून घेतलेली आहे. खीर आता अशा पद्धतीने आपली तयार झालेली आहे. छान उकळी येईपर्यंत आपण परत थोडीशी वाट बघूया. आता त्याला छान उकळी आलेली आहे. खिरीला असा पांढरा शुभ्र रंग आलेला आहे. ज्यावेळेस आपण खवा घालतो त्यावेळेस ती थोडी लालसर दिसते, पण ही पारंपरिक खीर आपली पांढरी शुभ्र झालेली. आपली खीर छान उकळून झालेली आहे आणि ती खाण्यासाठी आता तयार आहे.
आपण मस्त आता ती एका बाउलमध्ये सर्व करून घेऊ. त्याला थोडेसे आपण गार्निशिंगसाठी थोडे काजू बदाम टाकू. तुम्ही याच्यात केसर पण घालू शकता. आणि वरून थोडंसं साजूक तूप घालू. बघा, खीर दिसायला छान दिसते, तशीच पारंपरिक खीर खायलाही खूप छान लागते. तयार आहे आपली खीर.